चैतन्य महाप्रभूंनी नामाचा एवढा मोठा प्रचार केला, आज संपूर्ण विश्वामध्ये आहे. आपण हरे राम हरे कृष्णा म्हणताना पाहाल. वृंदावनामध्ये जर आपण गेला तर वृंदावनामध्ये सकाळी सकाळी चार वाजताच सुंदर प्रकारच्या साड्या स्त्रियांनी घातलेल्या असतात. सगळ्यांच्या डोक्यावर पदर असतो आणि नाकापासून तर कपाळापर्यंत असा उंच गंध लावलेला असतो. हातामध्ये जपमाळ असते आणि मुखामध्ये हरे रामा हरे रामा हरे रामा राम रामा हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अहो, या स्त्रिया भारतातल्या नाही, या स्त्रिया कोणी अमेरिकेतल्या आहे, कोणी जर्मनीच्या आहे, कोणी रशियाच्या आहे आणि अडाणी नाही, कोणी I T क्षेत्रातल्या आहे, कोणी वैद्यकीय क्षेत्रातल्या आहे. परंतु इथं येऊन भगवंताच्या नामाचा एवढा रस मिळाला की त्या नामाच्या रंगामध्ये रंगून गेल्या. परंतु या लोकापर्यंतही नाम नेण्याचं काम ज्या परंपरेनं केलं, चैतन्य महाप्रभूंच्या परंपरेमध्ये ते झालं. ते चैतन्य महाप्रभू संन्यास घेण्याच्या अगोदर, अर्थात नामाची साधना करण्याच्या अगोदर, ही सगळी साधना करीत असताना, हे सगळी साधना करत असताना अगोदर ते न्यायशास्त्री होते. न्याय म्हणजे काय? तर्काचा विचार जिथं आहे त्या न्यायशास्त्राचा अभ्यास त्यांनी केला आणि स्वतःचा एक ग्रंथ लिहिला. गुरुजीकडे शिकायला जायचेत. त्यांचा एक मित्र पण होता, रघुनाथ नाव त्याचा, गोडा चरित्र. त्यांनी सुद्धा न्यायाचा एक ग्रंथ लिहिला होता. आणि न्यायाचा ग्रंथ लिहिल्यानंतर त्याला कळालं की हा जो निताई आहे त्यांनी एक ग्रंथ लिहिला आहे आणि न्यायाचाच लिहिला आहे, पण हा एवढा हुशार आहे. त्यांच्या मित्राला कळालं की निताईनं सुद्धा ग्रंथ लिहिला न्यायाचा, यांचा ग्रंथ जर लोकांनी पाहिला तर माझा कोण पाहिल.
ते निताईला म्हणजे चैतन्य महाप्रभू गताश्रमीचे, त्यांना सांगितलं की तुझा ग्रंथ उद्या घेऊन ये बरं, तुझा ग्रंथ मला ऐकायचा आहे. गुरूंच्या गुरुकुलामधून निघाले आणि गंगेमधून प्रवास करत असताना नावेमध्ये बसलेले होते. जेव्हा निताई आपले सिद्धांत वाचायला लागले न्यायाचे, तेव्हा रघुनाथाच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागलेत. निताईने विचारलं, अरे रघुनाथ डोळ्यामध्ये अश्रू का? म्हणजे तुम्ही जसा ग्रंथ लिहिला तसा मी ग्रंथ लिहिला आहे, पण एवढा सुंदर तुमचा ग्रंथ कोण वाचेल माझा? असं ऐकल्याबरोबर निताईने आपला ग्रंथ उचलला आणि गंगे मातेला अर्पण करून दिला, फेकून दिला. रघुनाथाच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागलेत. अरे का फेकून दिला? म्हणजे ज्या ग्रंथामुळं इतरांच्या डोळ्यामध्ये अश्रू येणार असेल असे ग्रंथ छापून करायचं तरी काय? हे फक्त एक नामधारक करू शकतो आणि त्या नामाने त्याच्या हृदयामध्ये येणारी ही प्रेमाची भूमिका आहे. रघुनाथ म्हणाला, आम्ही ग्रंथ लिहून पंडित होऊ फक्त, पण तुझ्या जीवनाने आणि तुझ्या या अंतःकरणाने सगळं जग भविष्यामध्ये सुखी होणार आहे. आणि हेच चैतन्य महाप्रभू न्यायाचे विद्वत्तेचे सगळे पापुद्रे बाजूला फेकून दिले आणि हातामध्ये चिपळ्या घेऊन वेडे होऊन भजन करताय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नाम हृदयामध्ये प्रेम प्रगट करतं. हे नाम कसं असावं? ज्या ज्या भक्तांच्या हृदयामध्ये नाम प्रगट झालं, नामाने प्रेम आणि प्रेमाने परत नाम, प्रत्येक श्वासा श्वासा गणिक ते नाम यायला लागलं. श्रीकृष्ण भगवंत श्री राधाजींना एकशे पंचवीस वर्षानंतर कुरुक्षेत्रामध्ये भेटले होते. एकशे पंचवीस वर्ष. पण भागवतामध्ये वर्णन असं आहे की भगवंत एकशे पंचवीस वर्षाचे जरी झाले तरी म्हातारी झाले नव्हते, सोळा वर्षाचे षोडीस वर्षीय दिसत होते. राधाजी सगळ्या गोपिका भेटल्या, सगळ्या गोपिकांना भेटल्यानंतर एकशे पंचवीस वर्षानंतर, म्हणजे जवळपास शंभर वर्षानंतर श्रीकृष्ण भगवंत राधिकेला भेटल्यानंतर राधा म्हणाल्या, हे द्वारकाधीश, तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेमाचा एखादा मनुष्य आपल्याला खूप सन्मान देऊन बोलायला लागला की समजून जायचं की आपलं काहीतरी बिघडलं आहे. आपल्या आईनं म्हणावं, या पाटील घरी, समजावं काहीतरी बिघडलंय आपलं. या रावासाहेब, समजावं बिघडलं काहीतरी आपलं. पण आपल्या प्रेमाचे जे माणसं आहे त्यांनी खूप आदराने जर बोललं तर समजावं काहीतरी चुकलंय आपलं.
राधाजी म्हटले, द्वारकाधीश बरा आहेस ना? श्रीकृष्ण म्हटला, अगं तू तरी किमान मला समजून घे, का द्वारकाधीश म्हणतेस? अगं राधे, प्रत्येक क्षणाला तुझी आठवण मला येत होते. द्वारकेचा राजा जरी मी असलो तरी एकांतामध्ये जाऊन रडायचो मी. राधे, तुला आली का ग माझी कधी आठवण? ते म्हणते, बिलकुल नाही, बिलकुल नाही. राधे, तू रडली का ग माझ्या विरहामध्ये? रडली का तो? बिलकुल नाही रडले कृष्णा, मी मी रडायला कमजोर नाहीये. का ग माझी आठवण आली नाही का तुला? का रडली नाही तो? काना, या डोळ्यामध्ये तू बसलाय आणि जर मी रडले असते तर त्या पाण्यात तू वाहून नसता गेला का? ज्या डोळ्यामध्ये तू बसलाय त्या डोळ्यातून तू वाहून जाऊ नये म्हणून मी रडले पण नाही. आणि नामाचं जर बोलायचं असेल, अरे आठवण करण्यासाठी विस्मरण झालंच कधी? प्रत्येक श्वास घेत असताना तुझं स्मरण होतं. प्रत्येक श्वास घेत असताना कृष्ण कृष्ण कृष्ण. म्हणून ज्याच्या हृदयामध्ये नाम आहे, ज्याच्या हृदयामध्ये अव्याहत नाम आहे, त्याच्या हृदयामध्ये प्रेम प्रकट होतं. म्हणून आपल्या हृदयामध्ये त्या प्रेमाचा ओलावा आणायचा असेल, त्या प्रेमाला प्रगट करायचं असेल तर ती नाम साधना आपल्या हृदयामध्ये असायला पाहिजे. ते नामाची निरंतरता आपल्या जीवनामध्ये असायला पाहिजे. त्या नामाने तो भगवंत प्रगट होईल आणि तो भगवंत प्र प्रगट झाला की समाधान मिळेल. आणि मग आपण हे म्हणायला लागू, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमा वीण नाही समाधान. असं मनाला, जीवनाला, सर्वांगाला तृप्ती प्रदान करणारं हे जे प्रेम आहे, या प्रेमाचं चिंतन एका प्रवाहाने आपण करत आहोत. अजूनही या प्रेम वाढण्यासाठी, वृद्धी होण्यासाठी अजून काही साधनांचा विचार आपल्याला येणाऱ्या या दिवसांमध्ये करायचा आहे. आजच्या पुरतं इथंच थांबूया आणि उद्याच्या प्रवचनामध्ये अजून त्या प्रेम वृद्धीचे, प्रेम प्रागट्याचे अजून काही साधन बघूया. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.